मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख गेल्या 24 वर्षांपासून आषाढी वारी करतात. तीच परंपरा ठेवण्यासाठी त्यांची बहीण भाऊ धनंजय देशमुख हे वारी चालत येत आहेत. आज पंढरपुरात विठुरायाचे दर्शन त्यांनी घेतले. संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणी सर्व आरोपींना तात्काळ फाशी देण्यात यावी. जे त्या आरोपींचे समर्थन करत आहेत त्यांचाही नायनाट आषाढीपूर्वीच झाला पाहिजे, असे साकडे आज विठुरायाला घातले.
आज विठ्ठल दर्शनासाठी आलायत, काय देवाला साकडं घालणार आहेत काय?
आज आम्ही इस्लामपूर मुलगा आहे, भावाचा मुलगा सत्यजित देशमुख आणि देशमुख हा शाळेला सोडून त्यांना आम्ही विठ्ठल दर्शनाला आलो. आज खरं तर या प्रत्येक वारीनं मागच्या 24 वर्षापासून माझे भाऊ संतोष आबा देशमुख यांनी वारी करण्याची पद्धत आहे. आज माझी बहीण देखील आजपासून वारीत सहभागी झालेली आहे तिथून पुण्यातून, आणि आम्ही देखील वारीत सहभागी होणार आहे. परंतु माझ्या विठ्ठल दर्शनाला आल्यावर एकच साकडे विठ्ठलाला की माझ्या भावाची जे हत्या केली त्या सगळ्या लोकांना लवकरात लवकर फाशीची शिक्षा झाली पाहिजे आणि राहिलेला आरोपी हा जेलबंद झाला पाहिजे आणि त्याला पण शिक्षा झाली पाहिजे. आणि जे कोणी आरोपीला समर्थन करतायत त्या आरोपीला समर्थन करणाऱ्यांचा नायनाट या आषाढी एकादशीच्या अगोदर व्हायला पाहिजे आणि आम्हाला न्याय मिळाला पाहिजे, एवढीच आमची आजची मागणी.